बातमी आहे पेट्रोल व डिझेलच्या वाढत्या महागाई विरोधात केलेल्या आंदोलनाची. आज गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने पेट्रोल व डिझेलच्या वाढत्या महागाई विरोधात घोषणाबाजी करून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच हातगाडीवर दुचाकी ठेवून अनोखे आंदोलन करण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूयात.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? वारे मोदी तेरा खेल, वारे मोदी तेरा खेल. नहीं चाहिए अच्छे दिन, नहीं चाहिए अच्छे दिन.
डिझेलच्या दरवाढीच्या विरोधात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पिंपरी येथे आंदोलन घेण्यात आलं. खरं तर दोन हजार चौदा पूर्वी कच्च्या बॅरलचे रेट एकशे पन्नास डॉलरच्या वर होते आणि त्यावेळेस भारतामध्ये सत्तर रुपये आणि साठ रुपये असं पेट्रोल डिझेलचं रेट होता अंदाजे. परंतु त्या काळी चाळीस रुपये पेट्रोल डिझेल आम्ही दर महिना प्रत्येक लिटर करू असं आश्वासन देऊन सरकार सत्तेत आलं. त्यानंतरच्या या बारा वर्षामध्ये तुम्ही पाहिलं तर कच्च्या तेलाचे दर जवळपास चाळीस रुपयापर्यंत पोहोचले होते. आत्ता काल परवा सत्तर रुपये पर बॅरल झालेले आहे त्याचा रेट. परंतु दोन रुपये एक्साइज ड्युटी प्रत्येक पेट्रोल डिझेलवर त्यांनी वाढवले. पन्नास ते साठ रुपये गॅसचा दरवाढ सरकारने केलेला आहे. खरं तर मला आज या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लोकांना सांगायचं की भारताच्या शेजारी एक भूटान देश आहे. तो भूटान देश भारताकडून पेट्रोल डिझेल आयात करतो आणि त्या भूटानमध्ये जवळपास पन्नास ते साठ रुपयेच पेट्रोल आहे आज पण. आणि एक फक्त एक किलोमीटरची बाउंड्री केली की एकशे वीस रुपये पेट्रोल आहे. म्हणजे या भारतातल्या जनतेने या मोदींच्या आजच्या दिनमध्ये एकशे वीस रुपये पेट्रोल घेण्यापेक्षा भूटानला जायचं का, हा खडा सवाल केंद्र सरकारला करतो. किती दिवस तुम्ही पेट्रोल कंपन्यांचा फायदा करणार आहेत, किती दिवस त्यांचा नफा करणार आहेत? तुम्ही आज जनतेचं काहीतरी करा ना. म्हणजे आज आम्ही पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज ही टू व्हीलरची आम्ही स्क्रॅपमध्ये आम्ही ते टाकली त्या हातगाडीवर. त्याचं कारण असं होतं की आम्ही त्याच्यावर तिरडी आम्ही अंत्ययात्रा काढणार होतो, परंतु त्या तिरडीवर सुद्धा जीएसटी आहे, म्हणजे माहितीच्या सामानाला सुद्धा जीएसटी आहे. प्रत्येक बाजूने लूट चालू आहे. म्हणजे तुम्ही शैक्षणिक जर युवकांचं बघितलं तर युवक हा लाखोंची फी कॉलेजमध्ये भरतो आणि ती लाखोंची फी भरून त्याचं सगळं जमलेलं असतो, त्याला रोजगार मिळत नाही, त्याच्यातून एवढं महागडं पेट्रोल घ्यायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, हे सगळं परवडणार नाही. निश्चितच मध्यमवर्गीय लोकांच्या खिशाला खूप मोठा आघात आहे आणि ही खूप मोठी लूट अशी आम्ही मानतो आणि याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे निषेध करतो.
खरं तर मोठ्या प्रमाणात पेट्रोल आणि डिझेलमध्ये सातत्याने दरवाढ होत असते, परंतु सरकार खरंच मध्यमवर्गीयांचा विचार यामागे करत नाहीये. आज मध्यमवर्गीयांचा खिशाला अतिशय न परवडणारं ही दरवाढ आहे. ज्या पद्धतीत गॅसची दरवाढ होतीये, पेट्रोलची दरवाढ होतीये, सामान्य जनता मात्र अतिशय शांत आणि मूग गिळण्यासारखी भूमिका राज्यकर्त्यांची पण झालेली आहे. कारण मध्यमवर्गीयांचा ज्या पद्धतीत तुम्ही पेट्रोल आणि जे- डिझेलची दरवाढ करताय त्या प्रमाणात आमचा पगारवाढ मात्र करत नाहीये. जर तुम्ही पगारवाढ केली तर ती आम्हाला नक्कीच परवडेल, परंतु तुम्ही फक्त महागाईत वाढ करताय तर ती मात्र आमच्या सामान्यांच्या खिशाला न परवडणारी आहे. आणि अ, विशेष म्हणजे विद्यार्थी, युवक आज जे अ, शाळेत जातात, अ, सर्व्हिसला जातात, यांना या पेट्रोल आणि डिझेल दरवाढीचा सगळ्यात मोठा फटका बसत आहे. आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला सरकारला एक विनंती करायची आहे, अ, विनंती वजा एक इशारा करायचा आहे की ज्या पद्धतीत तुम्ही हे अ, दर वाढवत आहेत, अ, पेट्रोलची दरवाढ असेल, डिझेल दरवाढ असेल, गॅसची दरवाढ असेल, ही मध्यमवर्गीयांना न परवडणारी आहे आणि लवकरात लवकर दरवाढ ही कमी झालीच पाहिजे, नाही तर मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन आम्ही राज्यव्यापी करू.